शिस्तात ये. चल ज्योती.
संस्कृती, क्रीडा आणि परंपरेचा सुंदर आविष्कार म्हणजे दहीहंडी आणि हीच राजधानी सातारची मानाची दहीहंडी, छत्रपती दहीहंडी.
ज्योती, चल ज्योती.
छत्रपती दहीहंडी महोत्सवामध्ये शिवनेरी गोविंदा पथकाकडून सलामी देण्याचा हा सुंदर प्रयत्न.
शिवनेरीची ही गोविंदा म्हणून गोपिका आहे ज्योती. शिस्तात.
महाराष्ट्राच्या मातीतील मराठी परंपरा जोपासणारा हा सण.
उभा राहा ज्योती, उभा राहा बाळा. हात वर कर. ओके.
सात मानवी थर लावून या ठिकाणी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या वाजूयात, अभिनंदन करूयात, कौतुक करूयात शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली यांचं. अतिशय शिस्तबद्धरित्या ज्या पद्धतीने या ठिकाणी मानवी मनोरे उभे केले, खरोखर ज्याचा पाया मजबूत असतो त्याच्यावर उभी राहणारी इमारत देखील तितकीच मजबूत असते आणि त्याचाच प्रत्यय आपल्या सर्वांना.